नमस्कार मित्रांनो, ग्रोइंग स्टुडंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे आपण सध्या काय करत आहोत, समाज कल्याण विभागांतर्गत जी काही भरती निघालेली आहे अतिशय महत्त्वपूर्ण असा जीकेचा प्रश्नसंच पाहत आहोत. या अगोदरचे प्रश्नसंच सुद्धा अतिशय महत्त्वपूर्ण आहे, ते सुद्धा तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन ते संपूर्ण प्रश्नसंच तुम्हाला पाहून घ्यायचे आहेत. आजच्या प्रश्नपत्रिकेला सुरुवात करूयात. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करत चला. एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर माझ्याकडून गलत होत असेल तर योग्य उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. तर सुरुवात करूया. पहिला प्रश्न काय बघा, महाराष्ट्राला एकूण किती किलोमीटरचा समुद्र किनारा लाभला आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न कदाचित रिपीट पण झाला असेल, परंतु खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. काय विचारलंय, महाराष्ट्राला एकूण किती किलोमीटर समुद्र किनारा लाभलेला आहे? मग किती किलोमीटर समुद्र लाभलेला आहे? तर त्याचं उत्तर आहे बघा 720 किलोमीटर, पर्याय नंबर 3. या ठिकाणी झालं महाराष्ट्राचं. मग याच्यावर तुम्हाला लक्षात काय ठेवायचं की भारताचा एकूण समुद्र किनारा किती आहे? तर बघा 7515 किलोमीटर. किती? 7515 किंवा 7516 असं पण येऊ शकतं. या ठिकाणी पहा 7515 किंवा 7516 किलोमीटर म्हणजे दोन्हीपैकी एक ऑप्शन काय असेल तुम्हाला त्या ठिकाणी दिलेलं असेल. त्याचबरोबर सर्वाधिक समुद्र किनारा कोणत्या राज्याला लाभलेला आहे हाही प्रश्न येऊ शकतो. मग तो कुठं लाभलेला आहे? तर गुजरातला लाभलेला आहे, 1600 किलोमीटर लाभलेला आहे. आता या ठिकाणी आणखीन महत्त्वाचं आहे की भारतीय समुद्र किनाऱ्यावर किती मोठे बंदरे आहेत असा प्रश्न विचारलेला आहे. मग किती मोठे बंदर आहेत? तर 13 आहेत. आणि त्या 13 बंदरापैकी महाराष्ट्रात किती आहे? तर महाराष्ट्रामध्ये 2 आहेत. 2 आहेत, मग ते 2 कोणते आहे तेही तुम्हाला माहीत पाहिजे. तर बघा मुंबई आणि न्हावाशेवा हे 2 मोठे बंदर आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला अजून लक्षात ठेवायचं की महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला सर्वात जास्त समुद्र किनारा लाभलेला आहे? कोणत्या जिल्ह्याला सर्वात जास्त समुद्र किनारा लाभलेला आहे हे सर्व विद्यार्थ्यांना येत असेल. हेच उत्तर मला काय करा, कमेंट करून द्या की महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला सर्वात जास्त समुद्र किनारा लाभलेला आहे. तर महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्याला सर्वात जास्त समुद्र किनारा लाभलेला आहे. म्हणजे एकूण किती किलोमीटर लाभलेला आहे? तर 237 किलोमीटर. महाराष्ट्राला किती लाभलेला आहे? 720 किलोमीटर. आणि त्यापैकी 237 किलोमीटर समुद्र किनारा हा रत्नागिरी जिल्ह्याला लाभलेला आहे.
या छोट्या छोट्या गोष्टी आहेत विद्यार्थी मित्रांनो, पण तुम्हाला काय कुठलाही प्रश्न पाहताना काय करायचं, त्या प्रश्नाचं एकदम काय आहे खोलवर जायचं आणि त्या प्रश्नाचे विश्लेषण ध्यानात घ्यायचं. मी तुम्हाला हमेशा सांगत आलेलो आहे, आपला व्हिडिओ चालू असताना किंवा पाहत असताना वही आणि पेन जवळ ठेवायचा आणि जे महत्त्वाचे पॉईंट आहे ते काय करायचे, नोट डाऊन करत चालायचे. आणि तसंच व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करत चालायचे. चला पुढचा प्रश्न बघूया आपण. सूर्यमालेतील सर्वात वेगवान ग्रह कोणता? चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आणि योग्य उत्तर काय करायचे तुम्हाला शोधायचे. सर्वात वेगवान ग्रह कोणता आहे? बघा, पृथ्वी, मंगळ, शुक्र, बुध यापैकी. तर सूर्यमालेतील बुध हा जो ग्रह आहे हा काय ग्रह आहे? सर्वात वेगवान ग्रह आहे. म्हणजे सूर्याभोवती परिभ्रमण करण्याचा कालावधी सगळ्यात कमी कालावधी कोणत्या ग्रहाला लागतो? तर तो लागतो बुध या ग्रहास. हे लक्षात ठेवायचं. विद्यार्थी मित्रांनो, आपण अतिशय महत्त्वाची अशी व्हिडिओ सिरीज सुरू केलेली आहे आणि या सिरीजमधून जवळपास आपण 5000 GKच्या प्रश्नावर रिव्हिजन करणार आहोत. हे सर्व प्रश्न मिळवण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, फक्त आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि त्याचप्रमाणे काय करायचं, बेल आयकॉनला सिलेक्ट करून ठेवायचं आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करून घ्यायचा. पुढचा प्रश्न आपण बघूया. सिंधुदुर्ग जिल्ह्याची निर्मिती कोणत्या वर्षी झाली? आता एक गोष्ट लक्षात घ्या, जिल्हा विभाजन याच्यावरती परीक्षेमध्ये काय होतं, 100% प्रश्न विचारले जातात. तुमचा पोलीस भरती पेपर असू द्या, तलाठी भरतीचा पेपर असू द्या किंवा बृहन्मुंबई महानगरपालिकेचा पेपर असू द्या, इतर कुठल्याही ठिकाणचा पेपर असू द्या, त्याच्यामध्ये काय होतं, जिल्हा विभाजनावरती 100% एखादा प्रश्न विचारला जातो. मग सिंधुदुर्ग जिल्ह्याची निर्मिती कोणत्या वर्षी करण्यात आली? 1 मे 1981ला करण्यात आली होती. आता या ठिकाणी तुम्हाला अजून एक लक्षात ठेवायचं की सिंधुदुर्ग जिल्ह्यासोबतच जालना जिल्ह्याचं सुद्धा निर्मिती करण्यात आली होती. म्हणजे सिंधुदुर्ग आणि जालना या दोन्ही जिल्ह्याची निर्मिती कधी झाली होती? 1 मे 1981ला झाली होती. आता लक्षात असू द्या, सिंधुदुर्ग जिल्ह्याची निर्मिती कोणत्या जिल्ह्यातून झाली? तर ती रत्नागिरी जिल्ह्यातून झाली होती. आणि जालना जिल्ह्याची निर्मिती कोणत्या जिल्ह्यामधून झाली होती? तर ती छत्रपती संभाजीनगर, पूर्वी औरंगाबाद होतं, तर या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधून झाली होती. आता या ठिकाणी तुम्हाला अजून सिंधुदुर्ग जिल्ह्याबद्दल माहिती लक्षात ठेवायची. मुख्यालय कुठं आहे? तर ओरस बुद्रुक या ठिकाणी. ओरस बुद्रुक हे सिंधुदुर्ग जिल्ह्याचं काय आहे? मुख्यालय आहे. लक्षात ठेवा, कारण काय की बाकीच्या जिल्ह्यातलं कसं आहे, समजा पुणे जिल्हा आहे, मग त्याचं मुख्यालय कुठे आहे? तर पुणे या ठिकाणीच आहे.
किंवा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं मुख्यालय कुठं आहे? छत्रपती संभाजीनगर या ठिकाणीच आहे. पण सिंधुदुर्ग जिल्ह्याचं मुख्यालय कुठे आहे? तर ओरस बुद्रुक या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे याच्यावरती काय होतं, खूप वेळेस प्रश्न विचारले जातात. सिंधुदुर्ग जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत हे पण लक्षात ठेवा. तर एकूण 8 तालुके आहेत आणि त्याचं क्षेत्रफळ किती आहे बघा, 5207 चौरस किलोमीटर क्षेत्रफळ आहे. त्याचबरोबर आंबोली हे जे ठिकाण आहे हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कोणतं ठिकाण? आंबोली. कारण आंबोली या ठिकाणी काय होतं, महाराष्ट्रातील सर्वात जास्त पाऊस पडतो. सर्वात जास्त पर्जन्याचं ठिकाण कोणतं महाराष्ट्रातील असा प्रश्न आला तर काय उत्तर लिहायचं? आंबोली हे लिहायचं आहे. मग आंबोली कुठे आहे? तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे. त्याचबरोबर सर्वात कमी लोकसंख्येचा जिल्हा कोणता आहे असा जर प्रश्न आला तर त्याचं उत्तरसुद्धा तुम्हाला काय, सिंधुदुर्ग जिल्हा लिहायचा आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे अयोग्य विधान निवडा. विधान वाचून घ्या. अयोग्य विधान निवडायचं आहे म्हणजे काय, चुकीचं विधान निवडायचं आहे. योग्य आणि अयोग्य. पहिलं पाहूया, गोदावरी नदीचा उगम नाशिक जिल्ह्यात त्र्यंबकेश्वर जवळ ब्रह्मगिरी येथे होतो. काय आहे हे विधान? बरोबर आहे. आपल्याला सांगितलंय चुकीचं विधान निवडायचं, मग हे विधान तर काय बरोबर आहे, कारण गोदावरीचा उगम कुठे होतो? त्र्यंबकेश्वर जवळील ब्रह्मगिरी येथे होतो म्हणा किंवा त्र्यंबकेश्वरला होतो म्हणा, दोन्ही एकच आहे. ते कुठं आहे? नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. दुसरं विधान काय दिलंय? गोदावरी नदी नाशिक नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्ह्यातून वाहते. हे सुद्धा काय मित्रांनो बरोबर आहे. पहा, गोदावरी नदी कोणत्या जिल्ह्यातून वाहते? नाशिक नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि अजून 2 जिल्हे राहिले या ठिकाणी, बीड, नांदेड या जिल्ह्यातून काय होते? गोदावरी नदी वाहते. म्हणजे विधान काय आहे? बरोबर आहे. पण आपल्याला काय सांगितलेलं आहे? चुकीचं विधान निवडायचं सांगितलंय. मग पुढचं विधान पाहूया. महाराष्ट्रातील सर्वात मोठे गोदावरीचे खोरे भारतातील दुसऱ्या क्रमांकाचे खोरे आहे. कसं आहे हे विधान? बरोबर आहे, कारण महाराष्ट्रातील सर्वात मोठं खोरं कोणतं आहे? गोदावरी नदीचं खोरं आहे. महाराष्ट्राचा एकूण 49% भाग हे एकट्या गोदावरी खोऱ्याने व्यापलेलं आहे आणि हे काय आहे? भारतातील दुसऱ्या क्रमांकाचं खोरं आहे. मग भारतातील पहिल्या क्रमांकाचं खोरं कोणतं आहे? तर ते आहे गंगा नदीचे खोरे. काय? भारतातील पहिल्या क्रमांकाचे खोरं आहे गंगा नदीचं खोरं. आता पहिलं, दुसरं, तिसरं आपण काय केलं? वाचलं आणि तिन्ही विधानं काय आहे? बरोबर आहेत. मग आता निश्चितच चौथं विधान काय असणार आहे? चुकीचं असणार आहे किंवा अयोग्य असणार आहे.
पण तरी आपण काय करू, त्याला वाचूया. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गोदावरी नदीवरील जायकवाडी प्रकल्पाचा फायदा उस्मानाबाद आणि हिंगोली जिल्ह्यांनाही होतो. आता हे लक्षात घ्या, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात जायकवाडी प्रकल्प आहे इथपर्यंत विधान बरोबर आहे, परंतु या ठिकाणी उस्मानाबाद आणि हिंगोली या ठिकाणी काय आहे, चुकीचं आहे. कारण काय की जायकवाडी धरणाचा फायदा कोणत्या जिल्ह्यात होतो? छत्रपती संभाजीनगरला होतो, बीडला होतो, काही प्रमाणात जालना जिल्ह्याला होतो आणि हिंगोली आणि उस्मानाबादला जायकवाडी प्रकल्पाचा फायदा होत नाही. मग हे जे चौथं विधान आपलं आहे हे काय असणार आहे? अयोग्य विधान असणार आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. हृदयविकाराचा झटका येऊ नये म्हणून डॅश हे औषध वापरतात. आता चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आणि योग्य पर्याय काय करायचा आहे तुम्हाला निवडायचा आहे. कोणतं औषध वापरतात हृदयविकाराचा झटका येऊ नये म्हणून? पर्याय नंबर 2 ॲस्पिरिन. ॲस्पिरिन हे जे औषध आहे हे वापरलं जातं. आता या ठिकाणी पहा, रक्त गोठू नये म्हणून काय केलं जातं? अँटीक्लोटिंग, हे अँटीक्लोटिंग औषध वापरलं जातं. मग त्याचे उदाहरण जर तुम्ही पाहिले तर ते कोणते आहे बघा, ॲस्पिरिन आहे, हेपेरिन आहे, वारफेरिन आहे. ही तिन्ही औषधं कोणते आहे? ॲस्पिरिन, हेपेरिन, वारफेरिन हे तिन्ही औषधं तुम्हाला लक्षात ठेवायचे. हे तिन्ही औषध कशासाठी वापरले जाते? तर रक्त गोठू नये याच्यासाठी वापरले जाते. पुढचा प्रश्न आपण बघूया. तुमसर सुगंधी तांदळाची प्रसिद्ध ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तुमसर सुगंधी तांदळाचं प्रसिद्ध ठिकाण, तांदळासाठी प्रसिद्ध ठिकाण. आता तुमसर ही जी तांदळाची जात आहे ही सुगंधी तांदळाची जात आहे आणि सुगंधी तांदळासाठी प्रसिद्ध असणारा ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे असं आपल्याला काय केलेलं आहे, विचारलेलं आहे. मग हे कुठं आहे बघा, चार पर्याय तुमच्यासमोर, त्यापैकी योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर 1 भंडारा जिल्ह्यामध्ये आहे. कुठे आहे? भंडारा जिल्ह्यात आहे. मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो, जर तुम्ही आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बरेच जण व्हिडिओला लाईक करत नाही, तर व्हिडिओला लाईक करत जावा. लाईकचे पैसे लागत नाही, फुकटात आहे ते. एक लाईक करत जा आणि कमेंट करत जावा. पुढचा प्रश्न आपण बघूया. रायचूर येथे कृष्णा व डॅश नदीचा संगम होतो. तुम्ही आपली व्हिडिओ सिरीज पाहत असेल तर तुम्हाला माहीत असेल रायचूर या ठिकाणी काय होतं, कृष्णा नदीला भीमा नदी जाऊन मिळते. कोणती नदी जाऊन मिळते? भीमा नदी. मग प्रश्न लक्षात असू द्या, कृष्णा व भीमा नदीचा संगम कुठे होतो असा प्रश्न आला तर काय उत्तर द्यायचं? रायचूर या ठिकाणी आहे. मग हे रायचूर कुठे आहे हे तुम्हाला माहिती आहे का?
तर हे जे रायचूर आहे हे कर्नाटक राज्यामध्ये आहे. कुठे आहे? कर्नाटक राज्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. काय विचारलंय? समृद्धी महामार्ग हा जो प्रकल्प आहे या प्रकल्पाच्या अंमलबजावणीची जबाबदारी कोणत्या विभागाची आहे असं आपल्याला काय केलेलं आहे, विचारलेलं आहे. मग ती जबाबदारी कोणाची आहे? तर ती आहे बघा MSRDCची. म्हणजे या प्रकल्पाचे बांधकाम कोणत्या विभागाच्या अंतर्गत चालतंय? तर ते MSRDC अंतर्गत चालतंय. MSRDCचा फुल फॉर्म काय आहे? Maharashtra State Road Development Corporation. काय आहे? Maharashtra State Road Development Corporation. आता या ठिकाणी तुम्हाला माहीत असेल समृद्धी महामार्ग हा कुठून कुठपर्यंत आहे? तर मुंबई ते नागपूर, लक्षात ठेवा. त्याचबरोबर समृद्धी महामार्गाचं नाव काय आहे? तर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग. त्याचबरोबर या महामार्गाची तुम्हाला काही महत्त्वाची माहिती लक्षात ठेवायची आहे. त्याची एकूण लांबी किती आहे? तर 701 किलोमीटर आहे. आणि हा जो महामार्ग आहे हा किती जिल्ह्यामधून जातो? तर एकूण 10 जिल्ह्यामधून हा महामार्ग जातो. आणि किती तालुक्यातून जातो असाही प्रश्न तुम्हाला येईल. तर किती तालुक्यातून जातो हा महामार्ग? 26 तालुक्यामधून समृद्धी महामार्ग जातो. हे सर्व काय एकदम डिटेल्समध्ये तुम्हाला काय करायचं लक्षात ठेवायचं आहे. आणि याचं हे जे अंतर आहे कोणतं, मुंबई ते नागपूर, किती तासात पूर्ण झालं पाहिजे असं टार्गेट आहे? तर 8 तासात पूर्ण करण्याचं टार्गेट आहे. आणि मालवाहूसाठी किती? 16 तासामध्ये. जो रस्ता आहे हा किती लेनचा आहे? समृद्धी महामार्ग किती लेनचा आहे? तर 8 लेनचा आहे. त्याची एकूण रुंदी ही 120 मीटर रुंद आहे तो. आणि वेग मर्यादा आहे बघा रस्त्याची 120 किलोमीटरची वेग मर्यादा असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, समृद्धी महामार्गाच्या बांधकामासाठी एकूण किती खर्च आलेला आहे? 56,000 कोटी. किती? 56,000 कोटी खर्च अपेक्षित. ही सगळी माहिती तुम्हाला काय करायचं आहे लक्षात ठेवायची. परीक्षेमध्ये अशाच प्रकारचे प्रश्न विचारला जातो. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. त्याचबरोबर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा. या ठिकाणी मी थांबतो, आपली रजा घेतो. भेटूया उद्याच्या आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.